नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज बिहार येथील निवडणुकीबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. बिहार या ठिकाणी पहिल्या चरणाचं निवडणूक ही यशस्वीपणे संपन्न झाली. एकूण 121 मतदारसंघामध्ये बिहारमध्ये काल मतदान झालं आणि सुद्धा साधारणपणे 65च्या वर, 65%च्या वर मतदान झालेलं आहे. लोकशाहीचं जे पर्व आहे ते पर्व मोठ्या उत्साहामध्ये बिहारी जनतेने पार पाडलेलं आहे. आणि यामध्ये RJD, Lalu Prasad Yadav यांचा पक्ष RJD आहे, त्याला जास्त सीट्स निवडून येतील असं चित्र आहे. त्यानंतर संयुक्त जनता दल नितीश कुमार यांचा नंबर लागण्याची शक्यता आहे आणि तिसरा नंबर भारतीय जनता पार्टीमध्ये या ठिकाणी नंबर लागू शकतो. आणि बऱ्याच चर्चेने SRI योजना लागू झाल्यानंतर राहुल गांधी यांनी उचललेला मतचोरीचा प्रकल्प आणि त्या दृष्टीनं ही बिहारची निवडणूक अत्यंत महत्त्वाची आहे. आगामी काही काळ भारतामध्ये लोकशाही पुनर्जीवन होईल का, किंवा भारतामध्ये जी अघोषित हुकुमशाही चाललेली आहे, मोदी आणि शहा या दोन गुजराती लोकांची, गुजरातींची जी दादागिरी या देशामध्ये चाललेली आहे आणि ही दादागिरी अशीच पुढे चालू राहील का, हा प्रश्न निर्माण झालेला आहे. कारण राहुल गांधी यांनी वोट चोरीचा जो प्रकल्प दाखवलेला आहे आणि ज्ञानेश कुमार जे निवडणूक आयोग आहे, या निवडणूक आयोग कशा प्रकारे निवडणूक मॅनिप्युलेट करते आणि निकाल लावले जातात आणि लोकशाही कशी तार तार होते हे राहुल गांधी यांनी दाखवलेलं आहे. आणि म्हणून या देशातील बुद्धिजीवी, या देशातील ज्यांना लोकशाही वाचवावी अशी आशा आहे, अशा लोकांनी आता कुठेतरी आवाज उठवलेला आहे. वेगवेगळ्या वृत्तपत्रामध्ये, विविध चॅनलमध्ये आता आवाज उठवला जात आहे. गोदी मीडियाच्या विरुद्ध लोक आता एकवटलेली आहेत आणि एकाकी आता देशाची लोकशाही चालणार नाही. आणि विरोधी पक्ष देखील आता सतर्क राहिलेला आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या ज्या काही नेरेटिव्ह पसरवण्याचा प्रयत्न आहे, देशामध्ये हिंदू मुस्लिम दंगा भडकवण्याचा प्रयत्न चाललेला आहे आणि देश धार्मिकतेकडे नेण्याचा प्रकार आता लोक उभलेली आहेत. गेल्या 10 ते 11 वर्षापासून भारतीय जनता पार्टीचं चाललेलं सरकार आणि त्यामुळे देशाची अर्थव्यवस्था रसातळाला गेलेली आहे. परदेशी धोरण आता चुकलेलं आहे आणि कुठेतरी देश सावरण्यासाठी लोकांनी 2024च्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचा वारू हा 240वर ठेवलेला आहे.
आणि नितीश कुमारचे 12 खासदार आणि चंद्राबाबू नायडू यांचे 18 खासदार यांच्या टेकूवर हे केंद्र सरकार चाललेलं आहे. आणि बिहारमध्ये जी लोकशाहीमध्ये कशा प्रकारे मतांची मॅन्युप्युलेट केली जाते याचा राहुल गांधी यांनी सुगावा लावल्यामुळे SRI योजनेअंतर्गत बिहारमध्ये 65 लाख लोकांची मतदान गायब केलं. तेथील जनता जागृत झाली, सुप्रीम कोर्टामध्ये ते मॅटर गेलं आणि कुठेतरी आता लोक त्या त्या राज्याची लोक सावध झालेली आहेत आणि मतदान हा बोगस होणार नाही, बोगस वोटिंग लोकांना करू द्यायचं नाही किंवा मॅनिप्युलेट इलेक्शन करायची नाही, अशा तत्वानं बिहार ही निवडणूक सुरुवात आहे आणि पहिलंच राज्य आहे आणि हे सामाजिक समता जोपासणारं राज्य आहे आणि या राज्यावरच देशाची लोकशाही अवलंबून आहे. आणि बिहारने दाखवून दिलेलं आहे वेळोवेळी की जर लोकांच्या लोकशाहीला धोका निर्माण झाला तर बिहारी जनता पेटून उठते आणि तशाच प्रकारे लोक पेटून उठलेली आहेत. SRI योजना जी काही सरकारची लागू केलेली होती तिला देखील छेद देण्याचा प्रयत्न झाला. सुप्रीम कोर्टात मॅटर गेलं आणि सुप्रीम कोर्टानं आधार कार्ड सक्तीचा केल्यानं जवळजवळ 25 लाख मतदार हे परत शाबूत राहिलेले आहेत. आणि आज झालेली निवडणुकीवर गेल्या वर्षीपेक्षा 5 ते 7% मतदान आता जास्त झालेलं आहे. त्यामुळं सरकारला मॅन्युप्युलेट काही करता येणार नाही, एकदम 7 ते 8% मतं वाढवता येणार नाही आणि वाढवले तर गोंधळ होणार आहे. आणि बिहार हे पहिलं राज्य आहे की सामाजिक जाणीव त्यांना आहे आणि सामाजिक समता जोपासण्यासाठी, या देशाची लोकशाही वाचवण्यासाठी बिहारी जनतेने प्रचंड स्वरूपात मतदान केलेलं आहे आणि त्याचं फलित आता दिसून येणार आहे. एकूण काय तर संमिश्र सरकार येण्याचा प्रयत्न आहे. भारतीय जनता पार्टीला या देशामध्ये दोनच पक्ष अस्तित्वात ठेवायचं होतं, राष्ट्रीय पक्षांनाच त्यांना जिवंत ठेवायचं होतं आणि स्थानिक पक्षांना कसा तो खाली जाईल अशा प्रकारे प्रयत्न केला. ज्याप्रमाणे शिवसेना उद्धव सेना तोडली, शिंदे यांना फोडलं आणि शिवसेनेचा दोन तुकडे केले, शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे दोन तुकडे केले, तशाच प्रकारे नितीश कुमार यांना NDAचा प्रमुख असं काही भारतीय जनता पार्टीने जाहीर केलं नाही, शहा मोदी यांनी जाहीर केलं नाही. त्यामुळं NDAचे जे काही नितीश कुमार आहेत ते नाराज आहेत आणि NDAचा जे स्थानिक पक्ष आहे त्याला नेस्तनाबूत भारतीय जनता पार्टी करेल अशी त्यांना भीती वाटल्यामुळं ही निवडणूक ही एकदम खेळीमेळीने झालेली आहे, संघर्षपूर्ण वातावरणात झालेली आहे आणि लोकशाहीचे बूज राखणारे झालेले आहे आणि 70 ते 70च्या आसपास मतदान झालेलं आहे. त्यामुळे संमिश्र कौल येणार याबद्दल शंका नाही. पण ज्या नितीश कुमारला भारतीय जनता पार्टी डुबवण्याचा प्रयत्न करत होती, नितीश कुमार हा पहिला नंबरला येणार नाही ही दक्षता घेत होती, तर नितीश कुमारने कुठेतरी बाजी मारलेली आहे. भारतीय जनता पार्टीपेक्षा जास्त सीट्स एकूण येतील असं जे काही तिथले जे निरीक्षक आहेत, पत्रकार आहेत, स्थानिक जनता आहे, त्याच्यातनं एक माहिती आल्यामुळं या 121 पैकी नितीश कुमारचा पक्ष पहिल्या नंबरला जाऊ शकतो, 2 नंबरला RJD Lalu Prasad Yadav आणि 3 नंबर भारतीय जनता पार्टीचा पक्ष येऊ शकतो. आणि बिहारच्या जनतेने दाखवून दिलेलं आहे, मोठ्या संख्येनं मतदानाला लोक बाहेर पडली. आता हे मतदान हे सत्ताधाऱ्यांच्या विरोधात जातं का हे थोड्याच दिवसात दिसून येणार आहे. 14 तारखेला दुसऱ्या फेजचा आहे, असं का होईना, पण पहिल्या चरणाचं जी निवडणूक आहे शांततेने पार पडली, लोकांनी मोठ्या संख्येने मतदान केलं आणि लोकशाहीची पूज ठेवलेली आहे, त्याबद्दल बिहारी जनतेला धन्यवाद. आणि या संदर्भात आपलं म्हणणं काय कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.